नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीपूर्वीच शिंदेंना मोठा धक्का, लाडक्या आमदारांच्या जवळच्या नेत्यांनी केली भाजपमध्ये एंट्री. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काळात लवकरच होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर मोठे प्रवेश होत आहेत. या निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार की स्वबळावर जमवणार याबाबत उत्सुकता शिंगेला पोहोचली आहे. तर दुसरीकडे हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यामुळे मनसे व उद्धव ठाकरे यांच्या राजकीय युतीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्याच मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपाने मोठा धक्का दिला असून मागा ठाणे येथील आमदार प्रकाश सुर्वे यांच्या जवळच्या नेत्यांच्या शाखा प्रमुखांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदेचं टेन्शन वाढलं आहे. निवडणूक आयोगाकडून दिवाळी झाल्यानंतर निवडणुकीची घोषणा होणार असल्याने त्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यातच मोठ्या संख्येने महाविकास आघाडीतून काही दिग्गज नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सध्या जोरात आउटगोईंग सुरू आहे. त्यातच आता भाजपने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच धक्का दिला आहे. त्यामुळे शिवसेनेचं चिंतेचं वातावरण आहे. मागा ठाणे विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रकाश सुर्वे यांचे निकटवर्तीय सुभाष येरुणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुभाष येरुणकर हे वार्ड क्रमांक 11चे शिवसेना शाखा प्रमुख आहेत. त्यांनी आज शेकडो लोकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. सुभाष येरुणकर गेल्या 20 वर्षापासून शिवसेनेत होते, पण आज त्यांनी शिवसेना सोडून भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई महापालिका निवडणूक भाजप एकनाथ शिंदेची शिवसेना व उद्धव ठाकरेंची शिवसेना मनसे व काँग्रेसने अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे हे पाच पक्ष समोरासमोर येत असल्याने अटीतटीची लढाई होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.